Audio Jungle. Audio Jungle.
शरणो शरणार्थी. दिनांक 2 मार्च रविवार रोजी कोल्हापूर येथे चित्रदुर्ग मठामध्ये आपल्या लिंगायत समाजाचे नेते आदरणीय डॉक्टर विनयरावजी सावकर कोरेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लिंगायत शरण मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये आपण प्रामुख्याने महाराष्ट्रामधील लिंगायत समाजाचे जे प्रश्न आहेत, आज अखेर जी आंदोलनं झाली आणि आपल्याला काय पदरात पडलं, हे कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्या लिंगायत समाजातील प्रमुख लोकांना बोलवून आपण आदरणीय विनोदरावजी सावकार यांना या लिंगायत समाजाचं नेतृत्व करावं आणि लिंगायत समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता हा मेळावा आपण घेतलेला आहे. यामध्ये लिंगायत समाजातील जे तरुण मुलं मुले आहेत, जे लग्नाचे आहेत, खरं तर वधूवरांचा प्रश्न अतिशय गंभीर चाललेला आहे आणि या विषयावर आपण वधूवर मेळावाही इथं घेणार आहोत. या मेळाव्याकरता कोल्हापूरचे आपले शरण तंबाके साहेब, राजश्री सावळकर मॅडम, विद्या पाटील, आपले इचलकरंजीचे अशोक स्वामी, दत्त शिरो साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय गणपतराव पाटील, मिलिंद साखरपे, मिठारी साहेब, सच्चिदानंद स्वामी असे बरेच संयोजक या मेळाव्यामध्ये काम करणार आहे. मी आपणा सर्वांस विनंती करतो की आपण चित्रदुर्ग मठामध्ये 11 वाजता हजर राहावं आणि लिंगायत समाजाचा या महाराष्ट्रातील आवाज त्याला ताकद देण्याचं काम करावं. एवढंच सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवांना, जय लिंगायत.